साहेब आपल्या रत्नागिरी मंडळातील सहकारी असलेले नवींद्रिंग चव्हाणांचा अभिमान वाटतो की गेल्या वर्षभरामध्ये सिंधुदुर्ग रत्नागिरीसाठी साडेपाच हजार कोटी रुपये त्यांनी बांधकाम रस्त्यांसाठी आणले मी त्यांना विनंती करतो आपण जनतेला उद्भवित या मतदारसंघामध्ये कामाला लागलेल्या आहेत फार मोठ्या मताधिकाऱ्याला राणेसाहेब लोकसभेमध्ये मिळून जाते हा पालकमंत्री शब्द देतो आणि सगळ्यात विनंती करतो राणे साहेबांना लोकसभेमध्ये दाखवण्यासाठी कमलोपर्यंत आपण फार मोठा मताधिकार राणे साहेबांना आपण मिळून द्यावं कमीच विनंती काम जय त्याचे खऱ्या अर्थाने पंडित असतील तर देवेंद्रजी फडणवीस होते सोळा सालामध्ये हा प्रकल्प रत्नागिरीमध्ये आणण्याचा ठिकाण दुर्दैवानं सरकार बदललं सरकार बदलल्यानंतर अडीच वर्षामध्ये काही झालं नाही देवेंद्रजी उपमुख्यमंत्री झाले एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री झाले एकाच दिवसात कंपनीचे सगळे प्रश्न सुटले आणि तीन हजार कोटी रुपयाची इन्व्हेस्टमेंट हे आम्ही रत्नागिरी जिल्ह्यामध्ये आली त्याच्यामुळे गरिबान सरकार म्हणून काम करत असताना उद्योग आणण्याचं काम आम्ही करतोय आणि उद्योग घालवण्याचं काम जर कोणी केलं असेल तर मागच्या अडीच वर्षामध्ये झालेलं आहे साधकाचं उदाहरण आहे पोलीस पोलीस खात्यातला एक अधिकारी रजेवर जाऊन शिवसेनेचे पदाधिकारी बनले होते उपवाटाचे त्याला पुन्हा एकदा प्रशासनामध्ये घेतलं त्याला सांगितलं की मला शंभर कोटी रुपये मिळाले पाहिजेत आणि त्यांनी शंभर कोटी रुपये मिळवण्यासाठी अंबानीच्या घराखाली चेटेड ठेवलं अशा पद्धतीची दहशत मागच्या अडीच वर्षामध्ये निर्माण झाली आणि म्हणूनच मला असं वाटतं की जे उद्योग जे गेले हे खऱ्या अर्थाने जर पाप कोणाचा असेल तर ते उभाटाचा आहे आणि उभाटाच्या पद्धतांचा आहे पण सरकार बदललेला परिणाम काय झाला आजच्या तारखेला गर्वानं आणि अभिमानानं सांगतो की हा महाराष्ट्र राज्य हा महाराष्ट्र माननीय शिंदे साहेब शिंदेसाहेबांच्या नेतृत्वाखाली देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली अजितदादांच्या नेतृत्वाखाली सलग दोन वर्ष परकीय गुंतवणुकीमध्ये एक नंबरला आहे आणि तो असाच पण दुसऱ्या राहील याची देखील खात्री माझ्यासारख्या कार्यकर्त्याला आहे आणि म्हणून आपली जी लढाई आहे मी साहेब मला जी रायगडमध्ये देखील सांगितलं की मला असं वाटतं की उमेदवार उमेदवारांविरोधली ही लढाई नाही तरी नरेंद्र मोदी विरुद्ध कमकुवत असलेला राहुल गांधी यांच्या विरोधात लढाई आहे आणि मी एक अनुभव सांगतो मी साहेबांच्या सांगण्यामुना साहेबांच्या नेतृत्वाखाली एकनाथ शिंदेसाहेबांच्या नेतृत्वाखाली दक्षिण कोरियामध्ये गेलो होतो आणि दक्षिण कोरियामध्ये कशासाठी गेलो होतो तर कुणाचा मुंडाईचा जो प्रकल्प आहे तो, प्रकल तो चेन्नईला निघाला होता आणि तो चेन्नईला जाऊ नये यासाठी देवेंद्रजी मध्यस्थ आम्ही त्या ठिकाणी गेलो सहा हजार कोटी आलेला गेलो होतो येताना आम्ही आठ हजार कोटी रुपये घेऊन गेलो आलो पण येत असताना त्यांनी जे कारण सांगितलं ते महत्वाचं आहे त्यांनी आम्हाला कारण सांगितलं की मागच्या अडीच वर्षामध्ये असे काहीच प्रयत्न झाले नाहीत मागच्या अडीच वर्षामध्ये उद्योग मंत्र्यांकडे गेलो मुख्यमंत्र्यांकडे गेलो की पहिले ते सीएसआरला बोलायचे बाकी कशामध्ये इथे ना बोलायचे नाही तुम्हाला जमीन किती पाहिजे तुम्हाला इन्सेंटिव्ह किती पाहिजे त्याच्यावर मागच्या अडीच वर्षामध्ये कधीच चर्चा झाली नाही परंतु तुम्हाला अभिमान वाटतो सांगायला मुख्यमंत्री आणि दे विशेषतः देवेंद्रजींनी दे दे जो पाठपुरावा केला होता त्या पाठपुड्यानंतर आम्हाला तिथल्या व्हाईस प्रेसिडेंटने असं सांगितलं की नरेंद्र मोदी साहेबांचं समर्थन करणारं सरकार हे महाराष्ट्रामध्ये आलेलं आहे आणि म्हणून चेन्नईलाच आलेलं आम्ही महाराष्ट्रामध्ये आणतोय आणि आठ हजार लोकांना रोजगार मिळाला आणि म्हणून मला असं वाटतं की ही लढाई जी आहे ती पंतप्रधान पदाच्या उमेदवाराच्या संदर्भातली लढाई आहे ज्यांच्या आघाडीला उमेदवार मिळाला नाही ज्यांच्या आघाडीकडे पंतप्रधान पदाचा उमेदवार नाही आणि आपल्या आघाडीकडे आपल्या युतीकडे ज्यांनी आपल्या देशाचं नाव जगाच्या पातळीवर मुख्य उज्ज्वल केलं तर नरेंद्र नरे मोदी साहेबांना पुन्हा पंतप्रधान जाण्यासाठी आपली लढाई आहे आणि म्हणून बघा मी सांगितलं मी देखील एकनाथ शिंदेसाहेबांच्या आणि ने देवेंद्रजींच्या देवें नेतृत्वाखाली तीन चार मतदारसंघामध्ये होतो पहिल्या बेंचची जी निवडणूक झाली पहिल्या टप्प्याची जी निवडणूक झाली दुसऱ्या टप्प्याची निवडणूक आज होते मला खात्री आहे कार्यकर्ता म्हणून सगळ्याच्या सगळ्या जागा या महायुतीच्या निवडणुकीतील आणि सात तारखेला त्यावेळी हे मतदान होईल तर ही जागा नुकती महायुतीची नसेल हा आशावाद या देवेंद्रजींचं पुन्हा राष्ट्राने केलेली विकासाची कामं त्या राज्य आणि केंद्राच्या विकासावर आपण मत मागणार आहोत आणि समाजाने विकासात्मक सांगण्यासारखं काहीच नाही दोन जाहीर नावे प्रसिद्ध झाले एक शरद पवार साहेबांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा झालाय आणि एक उपाचा झालाय शरद पवार साहेबांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने सांगितलंय की काही विशिष्ट घटक जे आहेत तरुण जे आहेत त्यांना आम्ही एक लाख रुपये त्यांच्या खात्यामध्ये देणार आहोत परंतु सांगायला काय पैसे पडत नाहीत त्यांना देखील माहिती आहे आणि त्यांना देखील खात्री आहे चार तारखे चार मतं बोलल्यानंतर नरेंद्र मोदी साहेबच पंतप्रधान होणार आहेत त्याच्यामुळे एक लाख सांगितले काय दोन लाख सांगितले काय त्याला काही तू नाही आहे आणि उभाटाचं